नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखड यांनी आपल्या पदावरून राजीनामा दिलेला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतामध्ये भारतातील संपूर्ण उपराष्ट्रपती यांची यादी पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम भारताचे उपराष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यांनी तेरा मे एकोणीसशे बावन्न ते बारा मे एकोणीसशे बासष्टपर्यंत भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतर भारताचे दुसरे उपराष्ट्रपती होते डॉक्टर जाकीर हुसेन. त्यांनी तेरा मे एकोणीसशे बासष्ट ते बारा मे एकोणीसशे सदुसष्टपर्यंत भारताचे दुसरे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर व्ही व्ही गिरी हे भारताचे तिसरे क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते. त्यांनी तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट ते तीन मे एकोणीसशे एकोणसत्तरपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर भारताचे चौथे उपराष्ट्रपती म्हणून श्री गोपाल स्वरूप पाठक यांनी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ते तीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य. त्यानंतर मित्रांनो, भारताचे पाचवे उपराष्ट्रपती होते बी डी जत्ती. त्यांनी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते तीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत भारताचे पाचव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर मोहम्मद हिदायतुल्ला हे भारताचे सहावे उपराष्ट्रपती होते. त्यांनी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी ते तीस ऑगस्ट एकोणऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर आर व्यंकटरमण हे भारताचे सातव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते. त्यांनी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते चोवीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर शंकर दयाल शर्मा हे भारताचे आठव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते. त्यांनी तीन सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते चोवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर मित्रांनो, भारताचे नवव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते के आर नारायणन. त्यांनी एकवीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ते चोवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर भारताचे दहाव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते कृष्णन कांत. त्यांनी एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव ते सत्तावीस जुलै दोन हजार दोनपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर भारताचे अकराव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते भैरवसिंग शेखावत. त्यांनी एकोणवीस ऑगस्ट दोन हजार दोन ते एकवीस जुलै दोन हजार सात पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर मित्रांनो, भारताचे बाराव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते मोहम्मद हमीद अन्सारी. त्यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार सात पासून तर दहा ऑगस्ट दोन हजार सतरा पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर भारताचे तेराव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते एम व्यंकय्या नायडू. त्यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा ते दहा ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले. त्यानंतर भारताचे चौदावे उपराष्ट्रपती होते श्री जगदीप धनखड. त्यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य केले, ज्यांनी आताच आरोग्याच्या कारणांमुळे आपल्या पदावरून राजीनामा दिलेला आहे. मित्रांनो, हे तर झाले भारताचे संपूर्ण उपराष्ट्रपती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.